बघा, एका फलंदाजाची पन्नास डावानंतरची धावांची सरासरी सेहेचाळीस पॉईंट चार होती. साठाव्या डावानंतर त्याच्या धावांची सरासरी दोन पॉईंट सहाने वाढते. तर शेवटच्या दहा डावांमधील त्याच्या सरासरी धावा किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. त्याच्या पन्नास डावानंतरची धावांची सरासरी सेहेचाळीस पॉईंट चार, अर्थात पन्नास डावाची धावांची सरासरी आहे सेहेचाळीस पॉईंट चार. प्रथमतः हा गुणाकार करा लेकरांनो, दशांश चिन्ह नाही असं समजू. हे शून्य अगोदर घ्या. आता पाच चूक वीस, हातचे आले दोन, पाच सक तीस आणि दोन बत्तीस, हातचे आले तीन, पाच चूक वीस, वीस आणि तीन तेवीस. एक घर सोडून दशांश चिन्ह, म्हणून एक घर सोडून दशांश चिन्ह, हे शून्य थोडं दूर मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या, म्हणजे त्याच्या पन्नास डावातील एकूण धावा बराबर दोन हजार तीनशे वीस. ओके. परत गणित म्हणते की साठाव्या डावानंतर त्याच्या धावांची सरासरी दोन पॉईंट सहाने वाढते. पूर्वीची सरासरी लक्ष द्या लेकरांनो, पूर्वीची सरासरी बराबर सेहेचाळीस पॉईंट चार. आता सरासरीतील वाढ, सरासरीतील वाढ किती हो? दोन पॉईंट सहा. ही बेरीज करायची. सहा चार दहाशे शून्य, हातचा आला एक, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह मांडायला विसरू नका. हातचा आलेला एक लक्षात ठेवा. तीन आणि सहा नऊ आणि हे चार, हे काय? ही लेकरांनो नवीन सरासरी, ही नवीन सरासरी एकोणपन्नास. लक्ष द्या. आता प्रश्न असा की त्याच्या एकूण साठ डावातील धावा किती असा प्रश्न काढण्यासाठी इथं साठ गुणीला नवीन सरासरी एकोणपन्नास हा गुणाकार, परत शून्य अगोदर घ्या, सहा नम चोपन्न, हातचे आले पाच, सहा चूक चोवीस, चोवीस आणि पाच एकोणतीस, अर्थात त्याच्या एकूण साठ डावातील धावा दोन हजार नऊशे चाळीस. आता दोन हजार नऊशे चाळीस मधून पन्नास डावातील ह्या धावा दोन हजार तीनशे वीस वजा करा, लक्ष द्या, दोन हजार नऊशे चाळीस वजा दोन हजार तीनशे वीस, शून्य दोन सहा आणि इथं शून्य, अर्थात त्याच्या दहा डावातील एकूण धावा गवसल्या सहाशे वीस. मात्र इथं आपल्याला दहा डावांमधील सरासरी धावांची विचारली म्हणून सहाशे वीस एकूण डाव दहा, शून्याला शून्य गायब, लेकरांनो उत्तर बासष्ट ही सरासरी, मात्र दहा डावांची बरं का. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न शेवटच्या दहा डावांमधील त्याच्या सरासरी धावा किती? बासष्ट हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.